तो आहे. इथे मला येऊन 2.25 वर्ष झाली. सर्व्हिसमध्ये तर 16 वर्ष झाली मला, परंतु सोलापूर महानगरपालिका आयुक्त म्हणून येऊन 2.25 वर्ष झाली. मला अजूनही पहिला दिवस आठवतोय ज्या दिवशी मी पदभार घेतला होता आणि शेकडो लोक, म्हणजे एक 2-3 दिवस मला भेटायला रोज येत होती लोक, अनोळखी लोक, ज्यांचा माझा काही संबंध नाही अशी माझं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला येत होती. तिथून या शहरातला जो जिव्हाळा आहे लोकांचा, तर तो मला कळाला. आणि सोलापूर हे माझं होम डिस्ट्रिक्ट नाहीये, म्हणजे मी काही इथे परत येणार नाही, माझं होम डिस्ट्रिक्ट नाही हा. परंतु म्हणजे आपण जर बघितलं तर लोकप्रतिनिधींना एक मतदारसंघाच्या बाउंड्रीज असतात, बरोबर? ते लोक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा काही, पण या बाउंड्रीजमध्ये मग विकास होत जातो. परंतु मला पहिल्या दिवसापासून I am very much convinced की आयुक्तांचं सगळं शहर असतं, त्यामुळे माझा पहिल्या दिवसापासून अजेंडा होता की जे प्रश्न सगळ्या शहराचे आहेत पण तरी पोरके आहेत, त्यांना रेटणारा कोण नाहीये, ते प्रश्न मी मार्गी लावले पाहिजे. आणि मी पहिल्या दिवसापासून तेच केलं. ज्या प्रश्नांना कोणी वाली नाही म्हणूया आपण, पण जे प्रश्न सगळ्या शहरासाठी महत्वाचे आहेत तर ते आम्ही मार्गी लावले. सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे समांतर जलवाहिनीचा. तुम्हाला सगळ्यांना माहिती किती वर्षांपासून रखडलेला आहे. 110 MLDची होती, मग 170ची झाली, मग पुन्हा त्याच्यामध्ये आणखी आर्बिट्रेशनमध्ये वाद गेले. 250-250, 300-300 कोटींचे दावे आम्ही त्यांच्या विरुद्ध, त्यांनी आमच्या विरुद्ध दाखल केलेले. मी म्हणजे चार्ज घेतल्यानंतर जी काही हिअरिंग झाली त्या हिअरिंगमध्ये प्रेझेंट करून मी अवॉर्ड घेऊन आले. म्हणजे ती सुरुवात अवॉर्ड पासूनची मी केलेली आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून, आता बोलताना युसुफ बोलले, एकही शुक्रवार टळलेला नाहीये ज्या दिवशी आम्ही आमची बैठक घेतलेली नाही. आता 75 वगैरे झाले असतील, म्हणजे मग त्याच्यामध्ये मी इलेक्शन ऑब्झर्वर म्हणून केरळला गेले किंवा मसुरीला गेले तरी आम्ही VC वरती त्याच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम आज आपल्याला दिसतोय. म्हणजे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की 110 किलोमीटरची पाईपलाईन आहे, कोणीही असं सोडलं नाही की आम्हाला अडथळा आणणार नाही ते, जिथून म्हणजे मीटरभर जागा पण सुटली नाही की जिथे लोकांनी अडवलं नाही. परंतु माझ्या टीमनी, अधिकारी हे जे आहेत तर त्यांनी म्हणजे they fought very vigorously की प्रत्येक अडचण कशी आम्हाला काढता येईल, जिथून माझे कॉन्टॅक्ट वापरून शक्य होतं ते आम्ही केलं. एवढं करत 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 आम्ही 105 किलोमीटर पर्यंत आलोय. काही मधले पॅचेस राहिलेले आहेत वेगवेगळ्या कारणांनी. अनेक गोष्टी आमच्या कंट्रोलच्या बाहेरच्या होत्या, फॉरेस्टची जमिनी असतील किंवा नॅशनल हायवेच्या लँड ॲक्विजिशन मधले त्यांचेच प्रॉब्लेम्स आहेत, त्याची झळ आम्हाला आमच्या ROW मध्ये बसली. लोक कॉम्पेन्सेशनचे प्रॉब्लेम होते, मग त्यांनी आमचे पाईपलाईन अडवले इत्यादी इत्यादी गोष्टी. परंतु ते सगळं करत आपण बघाल, मागच्या वर्षी उजनी -60% गेलं होतं. त्या एका सीझन मध्ये आम्ही जॅकवेल कंप्लीट केली. जॅकवेल म्हणजे 18 मीटर बाय 30 metre by 40 metre एवढा खड्डा खोदलाय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.